कोणाला भीती आहे देव बघत आहे, तर कोणाला विश्वास आहे देव बघत आहे. तुम्ही कशात मोडता हे तुम्ही ठरवा. हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर व्हिडिओची सुरुवात आपण बाप्पापासून करूया. बाप्पा तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट आनंदी आनंद हो. तर आता बघा, तुम्ही थंबनेलवर पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला आज गृहिणींसाठी रोजच्या वापरात उपयुक्त ठरणाऱ्या अशा 10 टिप्स देणार आहे आणि काही किचन टिप्स. तर व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर आता बघा, बऱ्याच जणींचं वजन वाढलेलं असतं आणि त्यांना कुठेतरी भीती असते की अरे हे असं काही खाल्लं तर वजन वाढतं की काय. पण तुम्हाला एक सांगू का, वजन वाढत नाही ब्राऊन ब्रेडने. ब्राऊन ब्रेड हा डाएटसाठी खूप म्हणजे चांगला आहे आणि तुम्ही ब्राऊन ब्रेड खाऊ शकता. तर आता इथे बघा, चहा केलेला आहे आणि थोडंसं साजूक तूप लावून थोडं कडक करायचा, क्रंची करायचा आणि चहाबरोबर खूप छान लागतो. पण हा असं काही खाणार म्हटलं ना तर ते क्वांटिटीमध्ये खायचं. आता तुम्ही म्हणाल खायचं म्हटलं तरी विचार करावा लागतोय. हो, अगदी बरोबर आहे. आता तुम्ही जर मनसोक्त खात बसाल तर मग वजन तर वाढणारच. पण हां, तुम्हाला जर आता नाश्ता करायचा आहे तर तुम्ही 4 स्लाइस भरपूर झाले तुमच्यासाठी. तर 4 स्लाइस म्हणजे जास्तीत जास्त, हां, अगदी 2 ते 3 याच्यामध्येच पोट भरलं जातं. तर असं तुम्ही 2 ते 3 स्लाइस तुम्ही नाश्त्याला वगैरे खाऊ शकता किंवा सँडविच करू शकता. सॅलड असेल तर तुम्ही सॅलड सँडविचसुद्धा खूप छान लागतं. तर ते डाएटसाठी उत्तम आहे. आता बघा दुसरी टिप्स, आपण जेव्हा कांदा भजी करतो किंवा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे भजी आहेत, तर आपण जेव्हा भजी करतो त्याच्यामध्ये बघा घट्टसर होतात, काही वेळेला कच्चे राहतात किंवा असे खाताना एकदम असे म्हणजे वेगळेच असे राट म्हणतो आपण ते पीठ शिजलेलं नसतं किंवा तळलेलं जास्त म्हणजे आतपर्यंत तळलेले नसतात, असे भजी लागतात. तर मग त्याचं कारण काय आहे की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. आता बघा, जेव्हा तुम्ही कांदा भजी करता, कांदा चिरून घ्यायचा, त्याच्या पाकळ्या सगळ्या मोकळ्या करायच्या आणि पीठ भिजवताना लागतनुसार म्हणजे थोडं थोडं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी ॲड करायचं नाही पहिल्यांदाच, कारण कांद्याला पाणी सुटतं. आणि जेव्हा तुम्हाला कधी भजी करायचे तर 5 ते 7 मिनटं किंवा 10 मिनटं तरी तुम्ही अगोदर पीठ भिजवून ठेवत चला भजीचं, म्हणजे भजी खूप छान सॉफ्ट होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तर आपण काय करतो, पटपट घाईघाई मध्ये भजीचं पीठ आपण भिजवतो, काही वेळेला पिठाचे गोळे पण त्याच्यामध्ये तसेच राहतात, पूर्ण मिक्स झालेलं नसतं आणि तसेच करायला घेतो. आणि करता वेळेस सोडा टाकायचा, अगोदरच सोडा टाकून ठेवायचा नाही. जेव्हा तुम्ही भजी करायला घ्याल तेव्हा कडकडीत तेल गरम करायचं. मी पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. आता तिसरी टिप्स बघा, आता आपण जेव्हा मटकीला मोड आणतो तर बरेच जण असं फडक्यात बांधतात, रुमालात बांधतात, खूप खटाटोप करतात. तर मी तुम्हाला अगदी इझी पद्धत दाखवते. बघा, मटकी काय करायचं, पाण्याने धुवायची आणि फिल्टरच्या पाण्यामध्ये भिजत घालायची. आता हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी ते पाणी काढून टाकायचं आणि पूर्ण पाणी काढून टाकायचं. तर काही काही गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजायला घालतात, तर गरम पाण्यात भिजत घालायची नाही मटकी कधी, तुम्ही फिल्टरच्या पाण्यात भिजत घालायची आहे. फडक्यात बांधले नाही तरी खूप छान लांब सडक असे मोड येतात. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. आता हा दुसऱ्या दिवशी असं पाणी पूर्ण सकाळी सकाळी काढून टाकायचं. काही वेळेला फेस वगैरे येतो आणि आता कसं बघा काही वेळेला उन्हाळ्यातसुद्धा असं मटकी आंबूस होते, चिकट होते, तर असं काही होणार नाही. तुम्ही मटकी स्वच्छ धुवायची, फिल्टरच्या पाण्यात भिजत घालायची, दुसऱ्या दिवशी ते पाणी काढून टाकायचं आणि पूर्ण पाणी निथळून काढायचं. हे बघा मी अशी ताटलीला झाकण लावून पूर्ण पाणी निथळून काढते आणि अशीच टोपामध्ये झाकण ठेवून ठेवायची मटकी. एवढे लांब सडक मोड येतात ना, तर तुम्हाला मी दाखवतच आहे. बघा मी असं झाकण ठेवले. आता दुसरा दिवस बघा, तर ह्या मटकीला एवढे छान मोड आलेले आहेत आणि अगदी मोकळी झालेली आहे बघा, चिकट नाही काय नाही. यामध्ये तुम्ही असं चणे वगैरे सुद्धा भिजायला घालून स्प्राउट्स शॅलो फ्राय करून नाश्त्याला, डाएटला, मुलांना टिफिनला देऊ शकता. असं हेल्दी तुम्ही म्हणजे खायचं आहे नाश्त्यासाठी किंवा भाजीपोळी. याने काय होतं, एनर्जी येते, शरीराला प्रोटीन मिळतं आणि वजन मेंटेनमध्ये राहतं कमी होऊन. त्यामुळे आपण आहारसुद्धा असंच बनवायचा आहे. आता बघा चौथी टिप्स तुम्हाला मी सांगते. ज्या वेळेला आपण पुरणपोळी करतो त्यावेळेला बघा काही वेळेला डाळ शिजत नाही किंवा पुरण चांगलं होत नाही. तर आता मी तुम्हाला सांगते, डाळ आहे ना कुठलीही असो, घरगुती असो किंवा आता विकतची असू द्या, ती स्वच्छ धुवायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, पाणी टाकायचं आणि हळद टाकायची. हळदीने कलर पुरणपोळीला खूप छान येतो. तेलाने डाळ मऊसूत शिजली जाते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं म्हणजे चव छान येते पुरणपोळीला. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि बघा मी खाली डाळ लावली आणि वरती भात लावलेला आहे कुकरमध्ये. आणि थोडंसं जर म्हणजे पुरणपोळी करायची असेल, आता जास्त असेल तर तुम्ही असं मोठ्या कुकरमध्ये लावू शकता, पण आता माझी कमी डाळ असल्यामुळे मी भात आणि डाळ एकत्रच लावले. आता बघा 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या, 4 ते 5 शिट्ट्या लागोपाठ. काही वेळेला कुकरच्या शिट्ट्या पटपट होतात, मग काय करायचं, 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आणि थोडासा कमी, 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कमी गॅस करायचा. कमी गॅसवर थोड्या वेळ ती डाळ शिजू द्यायची, म्हणजे ती छान अशी मऊसूत शिजली जाते. काही वेळेला पटपट शिट्ट्या करतो आणि गॅस ऑफ करतो, डाळ कच्चीच राहते. आता बघा पाचवी टिप्स, आपण जेव्हा बघा असं काही पुरणपोळीचा घाट घालतो किंवा सणसुदी आली, आपण गोडाचं जेवण वगैरे बनवतो नैवेद्यासाठी, मग खूप पसारा होतो. मग अशा वेळेला काय करायचं, साईड बाय साईड तुम्ही जेव्हा आता कुकर लावला, पीठ कणिक भिजवून ठेवली, मग मध्ये थोडा वेळ राहतो, मग तो थोड्या वेळात काय करायचं की आता बेसिंगमध्ये काही भांडी पडली असेल, किचनवर काही पसारा पडला असेल किंवा आपण कोथिंबीर, कांदा वगैरे काही भाजीसाठी चिरतो, कट करतो, मग आपण लगेच ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं किंवा काही आजूबाजूला पडलेलं लगेच आपण जिथली वस्तू तिथे जागेवर ठेवली ना, जास्तीचा पसारा होत नाही, चिडचिड होत नाही आणि आपल्याला कामही सुचतात. आता बघा बेसिंगमध्ये मी साईडला लगेच साईड बाय साईड भांडी पडले की लगेच मी बेसिंगमध्ये क्लीन करून लगेच वॉश करून लगेच रॅकमध्ये ठेवून देते. ही रॅक माझी किचन ओट्यावरच असते, कारण भांडं पडलं की मी लगेच क्लीन करून ठेवते, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही. तर आता बघा ही आहे 6 नंबरची टिप्स. आता ज्या वेळेला आपण मसाला काढतो तर मसाला काढताना किंवा वाटताना त्याची एक पद्धत आहे, म्हणजे तो खराब होत नाही किंवा चवीला पण खूप छान लागतो. आपण रस्सा भाजी कुठलीही असू द्या बघा, वांग्याची, शेवग्याची किंवा तुमचं काहीही असू द्या नॉनव्हेज, तरी पण त्या सगळ्या भाज्यांवर हा मसाला चालून जातो. आता तो बघा कांदा मी कट करून घेतला, तो उभा कांदा असा पूर्ण पाकळ्या मोकळ्या करायच्या. त्याच्यानंतर आता इथे खोबऱ्याचे काप करून घेतले. हे सगळं तेल टाकून व्यवस्थित नॉर्मल गॅसवर भाजून घ्यायचं. काही वेळेला काय करतात काही लेडीज पटपट गॅस हाय फ्लेम ठेवतात गॅसची आणि कांदा वगैरे खोबरं सगळं काही वेळ काही जण तर एकत्र भाजतात, काही वेगवेगळं भाजतात, परंतु खूप असं काळसर भाजलं जातं आणि खोबरं काही ठिकाणी जास्त भाजलं जातं तर काही ठिकाणी कच्चंच असतं. त्यामुळे असं सतत हलवून नॉर्मल गॅसवर सगळं स्टेप बाय स्टेप तुम्ही भाजून घ्यायचं आहे एक एक करून, म्हणजे का आलं, लसूण, कांदा, खोबरं. आता कांदा बघा मी साईडला थोडंसं तेल फिरवून नॉर्मल गॅसवर सारखी हलवते मी, म्हणजे आपल्याला खालीवर पूर्ण सगळीकडनं हलवून घ्यायचा, व्यवस्थित भाजून घ्यायचा, असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. आता तुम्ही बघताय कांदा कुठेही असा काळसर नाही किंवा जळालेला नाही, सगळा एकसारखा असा ब्राऊन कलरचा दिसतोय बघा. असा व्यवस्थित भाजून घ्यायचा. म्हणजे हा मसाला तुम्ही वाटून फ्रीजमध्ये जर ठेवला, जर तुमचं काही जॉईंट फॅमिली असू द्या, सणसुदी असू द्या किंवा तुम्हाला काही जास्तीचं तुम्हाला जेवण बनवायचं असेल तर तुम्ही असा मसाला वाटून ठेवू शकता फ्रीजमध्ये, अजिबात खराब होत नाही. त्या वाटण्याची पद्धत पण मी तुम्हाला व्हिडिओत पुढे दाखवलेली आहे. तर आता बघा थोडा खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाला टाकल्याने काय होतं, चव छान येते भाज्यांना. आता हा मसाला सगळा मी भाजून घेतला, तुम्ही हवं तर कोथिंबीरसुद्धा भाजून घेऊ शकता. तर आता बघा हा वाटताना आहे ना गरगरीत वाटायचा आणि बिना पाण्याचा वाटायचा. बिना पाण्याचा वाटल्याने काय होतं, हा मसाला अगदी 8 दिवस एक आठवडा म्हटलं ना तरी फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि बिना पाण्याचा वाटायचा आणि त्याचबरोबर गरगरीत वाटायचा, म्हणजे पाट्यावर जे बघा जुनी लोकं असतात ना ती पूर्वी मसाला पाट्यावर वाटायचे, त्यामुळे त्या भाज्यांना चव पण छान लागायची. मग अगदी तशी चव लागते, त्यामुळे असा गरगरीत मसाला वाटायचा. हा मी बिना पाण्याचा वाटलेला आहे. अगदी 4 ते 5 दिवस एक आठवडा म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो. घाईच्या कामाला पटकन तुम्ही आता सणसुदी आली आहे, नवरात्र, गणपती बाप्पा, मग ह्या 10 दिवसांमध्ये खूप धावपळ असते, लगबग असते, मग त्यावेळेला तुम्ही थोडाच मसाला काढून अशी भाजी कुठलीही फोडणीला टाकू शकता.
आता बघा इथे मी मोदक करायला घेतलेले बाप्पासाठी. तर आता मोदक करताना सुद्धा बघा काही वेळेला ते असे उलटे होतात आणि एका साईडला कच्चे राहतात, एका साईडला जास्त तळले जातात. त्यामुळे हे सतत असे सारखे पलटी. आता ह्या टिप्स तुम्हाला माहीतच असेल, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांना व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर लक्षात येतात. काही गोष्टी माहिती नसतात तर त्या आपण समोरच्याच्या पाहिल्यावर आपल्या लक्षात येतात. तर आज मी तुम्हाला अशा ह्या उपयुक्त ठरणाऱ्या टिप्स देत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या वेळेला तुम्ही बघा पुरणपोळीचा घाट घालता किंवा पुरणपोळीचा नैवेद्य करायचा म्हटलं तर आता होळी, संक्रांत किंवा गणपती बाप्पा, नवरात्र, दसऱ्याला असं पुरणपोळी होतच असते दिवाळीमध्ये. त्यावेळेला पुरणपोळी म्हटलं की सगळंच आलं. कुरडई पापडी, भजी, त्याचबरोबर बघा पुरणपोळी. आणि आपण बघा ज्या वेळेला पुरणपोळी करतो त्यावेळेला कुरडई पापडी वगैरे ही नैवेद्याला लागतेच. मग हे असं वर्षभरासाठी मी तर बनवूनच घेते. म्हणजे मग काय होतं, पुरणपोळी कधी बनवली की कुरडई पापडी तळते. तर आता ह्या पापड्या बघा मी खिचीच्या घरीच बनवलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच आहे, तर खूप छान झालेल्या आहेत. आणि कुरड्या वगैरे आई वगैरे बनवून देते, कधी बहीण ताई देते माझी, किंवा मी स्वतः कधी बाहेरून बनवून घेते. आता हे पापडसुद्धा उडदाचे मी घरीच केलेले आहे, खूप छान फुललेत बघा. आणि पुरणपोळी म्हटलं की मग कुरडई पापडी नैवेद्याला लागतेच. आता नैवेद्य बघा दाखवताना तुम्ही बरेच जण काय करतात, नुसतं नैवेद्य प्लेटमध्ये ठेवतात आणि बाप्पाच्या पुढे किंवा देवांपुढे ठेवतात. पण तसं करायचं नाही. कधी पण तुम्ही कुठलाही नैवेद्य असू द्या, पाणी ठेवायचंच लोट्यामध्ये आणि पाणी पहिलं फिरवायचं, तरच ते म्हणजे आपण देवाला नैवेद्य दाखवल्याचं सार्थक मिळतं आपल्याला. आणि ताटाभोवती कधी पण पाणी फिरवावं. तर असं ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ते शेअर करावं. तर आता बघा पुरण करण्यासाठी डाळ एकदम छान शिजलेली आहे. आता हे पाणी जे आहे ना ते मी चाळणीमध्ये गाळून घेते बघा. तर हे डाळ आहे ना आपल्याला पूर्ण म्हणजे थोडासा नॉर्मल कुकर झाल्यानंतर उघडायचा, अगदी गरम गरम पण उघडायचा नाही, नॉर्मल होऊन द्यायचा थोडा, म्हणजे जास्त पण थंड होऊ द्यायचा नाही. नॉर्मल झाल्यानंतर कुकर उघडल्यानंतर ही डाळ आहे ना आपल्याला चाळणीमध्ये ओतायची. त्यानंतर हे जे पाणी उरतं ना तर हे पाणी बेताचं काढायचं. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये सार आमटी बनवायची आहे, कटाची आमटी, त्या पद्धतीने ते पाणी काढायचं. तर आता मी ते पाणी थोडं काढून घेतलं आणि जी डाळ होती ती पूर्ण पाणी निथळून घेतली चाळणीमध्ये. आणि कढईमध्ये थोडंसं एक चमचा म्हणजे अगदी छोटा चमचा तूप टाकलं आणि डाळीमध्ये गूळ. आता कधी पण पुरणपोळीसाठी लालच गूळ वापरायचा. काही वेळेला गुळामध्ये पण खूप फरक असतो. तर लालच असा चॉकलेटी एकदम ब्राऊन कलरचा गूळ वापरला ना तर पुरणपोळीला स्वाद आणि चव खूप छान लागते आणि कलर पण चांगला येतो. आता तुम्ही बघताय पुरण बघा शिजायला ठेवले मी, त्यामध्ये गूळ एक वाटी घातलेले आहे. आणि आता बघा मी म्हणजे पाव किलोच्या पुरणपोळ्या म्हणजे 250 ग्रॅम डाळ असेल, एक वाटी मी डाळ घातली मोठी आणि त्यामध्ये एक वाटीला थोडासा गूळ कमी घालायचा, तर तेवढा गूळ घातला आणि पुरण चांगलं शिजवून घ्यायचं. आता बघा डाळ चांगली शिजली, त्यामुळे चांगली घोटून घोटून चमच्याने घेतली की पुरण जास्त वाटायचीही गरज पडत नाही. पुरण आता मी तयार करायला ठेवलं आहे. इथे बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवला आहे आणि नंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. तर खूप छान प्रसन्न वातावरण वाटते, बाप्पा आहे घरात तर. आता बघा पुरण होत आलेलं आहे आणि पुरण कसं झालंय ते हे समजायची ही पद्धत आहे की बघा आता ही खास मेन टिप्स आहे, म्हणजे चमचा पुरणामध्ये उभा करून ठेवायचा. जर उभा राहिला तर समजायचं पुरण चांगलं झालेलं आहे आणि गॅस ऑफ करायचा. आता पुरण चांगलं परफेक्ट झालं आणि पुरण झाल्यानंतर सर्वात शेवटी जायफळ किसून टाकायचं आणि त्यामध्ये वेलची टाकायची. पुरणपोळीला स्वाद खूप छान येतो आणि चवीला पण खूप छान लागते आणि पुरणपोळी पण लुसलुशीत होते. तर बघा आणि पुरणपोळीला साजूक तुपाचाच वापर करायचा. साजूक तूप असेल तर पुरणपोळी अप्रतिम लागते. आता बघा इथे छान फुगलेली आहे पुरणपोळी <clears throat> आणि एवढी लुसलुशीत झालेली आहे ना की विचारू नका. तर आता मी एकटीच करायला आहे. पुरणपोळी म्हटलं तर अर्धा एक म्हणजे 2 ते 3 तास जातातच आणि पुरणपोळी म्हटलं की सगळंच आलं, कांदा भजी आले, अगदी सगळी प्रिपरेशन करावी लागते मसाल्यापासून. तर असं आहे. आता इथे बघा मी साजूक तूप लावते, पुरणपोळी बनवून घेते. पुरणपोळी करताना पण पहिलं पोळपाटाला रुमाल किंवा तुम्ही फडका बांधू शकता कॉटनचा आणि त्यावर छान गरगरीत पुरणपोळ्या येतात, लाटता चिकटत नाही काही नाही. ही माझी म्हणजे पद्धत आहे, तर मी तशाच बनवते. त्यामुळे पुरणपोळी फुटत नाही, पुरण बाहेर येत नाही आणि खूप छान होतात. अजूनही याच्यापेक्षाही छान अशा टम फुगल्या जातात, परंतु आता कसं काही काही वेळेला खूप गडबड होते, कुठे ना कुठे थोडंफार राहून जातं. पण छान झाल्या पुरणपोळ्या, कलर पण खूप छान आलेला आहे बघा आणि अगदी लुसलुशीत झालेला आहे. आता काही जण पुरणपोळी करतात तर पुरण बाहेर येतं, भाजताना सुद्धा पुरण बाहेर येतं किंवा पुरणपोळी फुगत नाही. काही काही खूप जाड जाड करतात, अगदी म्हणजे ते पुरणपोळी खायला सुद्धा असं मन होत नाही असं करतात. तर मग जे काही तुम्ही कराल ते अगदी मनापासून केलं ना तर ते परफेक्ट होतं आणि मला खूप आवडतं असं म्हणजे काही काही वेगवेगळं बनवायला. तर पुरणपोळी बघा खूप छान झालेल्या आहेत. साजूक तुपाचाच वापर केला आहे सगळ्या पुरणपोळीला आणि मुलांना असं तूप लावलेली पुरणपोळी खूप आवडते. अगदी ते दुधात पण खात नाही, अशीच कोरडी पुरणपोळी खातात. तर आता माझ्या पुरणपोळ्या सगळ्या बनवून झाल्या. तर अशा ह्या पुरणपोळ्या तुम्ही करत चला. तुम्हाला येतच असेल, परंतु काही गृहिणींना येत नाहीत किंवा मग ते असं व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येतात. त्यामुळे मी तुम्हाला जे मला माहिती आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करतात. आता नेक्स्ट टिप्स बघा की ज्या वेळेला आपण किचनमध्ये असतो तर त्यावेळेला आपण म्हणजे जे काही बनवाल ते अगदी मनापासून जीव ओतून बनवलं तर ते प्रेम त्या जेवणामध्ये उतरलं जातं आणि घरामध्ये सगळे समाधानी राहतात. अगदी म्हणजे आपण म्हणतो ना ते घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. काही काही लेडीज काय करतात, खूप चिडचिड करतात, बनवायचं म्हणून बनवतात आणि मग ते जेवण आपण तसं बनवतो आणि मग त्या घरातील माणसंसुद्धा चिडचिडे बनतात. तर असं हे शास्त्र आहे की जेवण बनवताना अगदी निर्मळ मनाने आणि प्रेमाने बनवावं, म्हणजे ते प्रेम उतरलं जातं. आता तुम्ही भजीचं पीठ बघू शकता, मी अगोदरच भिजवून ठेवलं. आता करायला घेतले त्या करण्या अगोदर मी काय केलं, त्यामध्ये थोडा सोडा घातला, पुन्हा पीठ चांगलं स्पूनने असं एकसारखं एका डायरेक्शनने चांगलं मिक्स केलं आणि कडकडीत तेल तापून घ्यायचं आणि नॉर्मल गॅसवर भजी करायची. जास्त पण कमी गॅसची फ्लेम ठेवायची नाही आणि जास्त पण हाय फ्लेम ठेवायची नाही. अगदी नॉर्मल गॅसवर आपल्याला भजी तळून घ्यायची. भजी खूप छान असे स्पॉन्ज आतून पूर्ण म्हणजे तळले जातात आणि अजिबात तेलकट होत नाही. खूप छान आणि चवीला खूप छान लागतात. आणि त्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकायचा, म्हणजे भजी चवीला छान होतात. मग कांदा भजी सुद्धा तुम्ही लाल तिखट किंवा काही काही हिरवी मिरची टाकून करतात बघा, कोथिंबीर वगैरे, ते पण भजी खूप छान लागतात. फक्त त्यामध्ये थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आणि तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि त्यानंतर करता वेळेला सोडा टाकायचा. अगोदरच सोडा टाकून ठेवायचा नाही. आणि पीठ भिजवताना भजीचं पीठ अगोदरच एक 5-7 मिनटं किंवा 10 मिनटं भिजवून ठेवत चला, म्हणजे भजी खूप छान होतात. आता हे भजी बघा, आणि तेल असं पूर्ण निथळून घ्यायचं आणि त्यानंतर मग तुम्ही प्लेटमध्ये काढायचे आहे. तर आता इथे बघा भजी छान कलर आलेला आहे आणि खूप छान झालेले आहे आणि टम फुगलेले आहेत बघा. तर मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, ओवा टाकला, लाल तिखट टाकलेलं आहे आणि चणा पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ 1 चमचा जरी टाकला ना तरी भजीला छान कुरकुरीपणा येतो. आता इथे कटाची आमटी म्हणजे आता सार बोलतात आमच्या गावाकडे, तर सार छान झालेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल एवढा कमी सार, तर हो आता एवढा मी कमी केला आहे तरी यातला बघा थोडा तरी उरणारच, कारण खूप कमी लागतो. आणि पुरणपोळी म्हटलं की सार आमटी किंवा कटाची आमटी, भात असं आलंच. आता हे असं पूर्ण आणि स्वामींसाठी पूर्ण ताट असं भरायचं आहे. नैवेद्य दाखवताना काही काही काय करतात, नैवेद्य करतात. हो तुम्ही नैवेद्य करा, पण गाई कुत्र्यासाठी किंवा तुळशीला तुम्ही असं नैवेद्य करू शकता, पण जेव्हा तुम्ही स्वामींना दाखवता त्यावेळेला पूर्ण ताट भरायचं. आता बाप्पा पुढे पण मी छोट्या प्लेटमध्ये पूर्ण ताट भरले. जसं आपण जेवायला घेतो ना तसंच ताट आपण भरायचं आहे, बाप्पाला पण आणि स्वामींना पण. तर आता इथे मी दोन्हीकडे नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर मग जेवण करणार आहे. तर आता इथे नैवेद्य दाखवताना पाणी घ्यायचे, लोट्यामध्ये आणि ताटाभोवती पाणी फिरवूनच आपण नैवेद्य दाखवायचा आहे. काही काही नुसतं ताट असं ठेवतात बाप्पापुढे किंवा देवांपुढे, तर तसं करू नका. नैवेद्य दाखवताना नेहमी ताटाभोवती पाणी फिरवायचं आणि तुम्ही हवं तर बघा असं सर्कल करायचं आहे मंडल आणि त्यावर ताट ठेवायचं, पाण्याने मंडल करायचं असं चौकोनी, त्यावर ताट ठेवायचं आणि नंतर ताटाभोवती पाणी फिरवायचं 3 वेळा आणि मग नंतर नैवेद्य दाखवायचा. तर आता इथे बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि खूप छान वाटतं. प्रसन्न घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवायचं हे घरातल्या गृहिणीवरच अवलंबून असतं. त्यामुळे घरातल्या गृहिणीने नेहमी कायम आनंदी राहायचं, चेहऱ्यावर हास्य ठेवायचं. जे काही जेवण वगैरे बनवाल तुम्ही ते प्रेमाने बनवायचं, चिडचिड न करता. आता चिडचिड सगळ्यांचीच होते, गडबड सगळ्यांचीच होते, आता तुमची काय माझी पण होते, परंतु तेवढंच आपण मनावर कंट्रोल करायचा आणि मनाला समजवायचं, कारण जास्त चिडचिड केलेली चांगली नसते. आता इथे स्वामींना बघा नैवेद्याचं ताट भरलं, नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग बाप्पाला झाला आहे, आता स्वामींना पण दाखवून घेते आणि त्यानंतर मग जेवण करणार आहे आम्ही सगळे. तर असं काही काही गृहिणी आपण बघतो की चेहऱ्यावर हास्य नसतं, सतत चिडचिड करतात, मुलांवर राग काढतात आणि म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं ना की म्हणजे आपला पण मूड जातो असं होतं. त्यामुळे नेहमी चेहरा असा हसतमुख ठेवा, घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवा, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, सगळे समाधानी राहतात. छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा, असं काही नाही आहे की खूप काही लागतं बाप्पालासुद्धा. अगदी बघा मी पण आता माझं पहिलंच वर्ष आहे, पण बाप्पा बसवला आहे तर खूप छान घरामध्ये प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळे आपणच आपला आनंद शोधायचा असतो. आता सगळं जेवण वगैरे झालं, त्यानंतर बघा आता सगळ्यात म्हणजे कंटाळा आपल्याला जेवण झाल्यानंतर किचन आवरायचा, परंतु आपल्यालाच करायचं असतं. आता मी एकटीच आहे, मलाच करायचं आहे, म्हणून मी थोड्या वेळ रेस्ट घेऊन पुन्हा मग कामांना सुरुवात करते. तर हे असं पुन्हा किचन ओटा, गॅस ओटा, हे गॅसची शेगडी, हे सगळं साफ क्लीन करून ठेवायचं. म्हणजे काय होतं, चिकट होत नाही. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्येच, माझं ती पहिली शेगडीसुद्धा बघा 12 वर्ष मी वापरली, पण अशी नवी खट होते. म्हणजे वस्तू पण जास्त दिवस जातात, स्वच्छ राहतात आणि कोणी अचानक आलं तरी क्लीन दिसतं. तर असं हे गॅसची शेगडी बघा मी कॉटनच्या फडक्याने किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे जेवण झाल्यानंतर सगळं किचनमधलं आवरल्यानंतर किचन ओटा असं स्वच्छ करून ठेवा. अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि जिथे स्वच्छता तिथे नेहमी लक्ष्मीचा सुवास असतो, वास करतेच लक्ष्मी. त्यामुळे नेहमी आनंदी वातावरण ठेवा, किचन ओटा स्वच्छ ठेवा, कारण आपण तिथे जेवण बनवतो नेहमी. बघा हे असं स्वच्छ ठेवलं तर झुरळं वगैरे पाली कीटक काही होत नाही आणि नेहमी क्लीन राहतं. त्यामुळे असं आपण गृहिणीने नेहमी स्वच्छ टापटीप ठेवलं पाहिजे. आणि म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, त्यामुळे अशी स्वच्छता ठेवत चला. असं बेसिंग वगैरे बघा, छोटं डस्टबिन असतं इथे किचन ओट्यावर, ते पण नेहमी स्वच्छ ठेवत चला.
रोजच्या रोज साफ करत चला, म्हणजे वास वगैरे, कुबट वास वगैरे येत नाही. आणि असं सिंक वगैरे तुम्ही असं स्वच्छ ठेवलं तर बघा झुरळ वगैरे होत नाही. तर असं नळ वगैरे म्हणजे क्लीन वगैरे झालं ना सगळं की मग ते पुन्हा साफ करून आपण ठेवणं गरजेचं आहे. साबणाचा बॉक्स वगैरे किंवा बघा इथे आता ही जाळी असते तर ही पण अशी स्वच्छ क्लीन ठेवली तर अगदी अशी बघा स्वच्छ राहते ती नेहमी. आणि बेसिंगसुद्धा असं स्वच्छ राहतं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असतात, परंतु आपण कंटाळा करतो. थोड्या थोड्या वेळ का होईना तुम्ही रेस्ट करून करत चला. आता एखादं काही बरणी वगैरे चिकट झाली की ती लगेच तुम्ही साफ करून क्लीन करा, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही, चिडचिड होत नाही आणि नेहमी घर स्वच्छ राहतं. बरण्या वगैरे, डबे वगैरे असं नेहमी क्लीन दिसतं आणि कोणी अचानक आलं तरी आपल्याला गिल्ट वाटत नाही. तर असं हे माझं किचन बघा मी नेहमी स्वच्छ रोजच करून ठेवते. आता तुम्ही पण करत असाल, परंतु छोट्या छोट्या बऱ्याचशा गोष्टी असतात की अशा ह्या आपल्याला म्हणजे राहून जातात आपल्याकडने. तर आता सगळं आवरलं, त्यानंतर संध्याकाळी आरतीची तयारी. छान साडी वेअर केली, मैत्रिणीकडे पण सत्यनारायणाची पूजा होती, त्यांनी पण इन्व्हाइट केलं, त्यांच्याकडे जायचं, त्यामुळे म्हटलं साडी वेअर करावी, बाप्पा पण आहे. असं आपण गृहिणींनी स्वतःलाच छान तयार करायचं, घरामध्ये छान आनंदी प्रसन्न वातावरण ठेवायचं आणि सगळ्यांनी असं इन्व्हॉल्व होऊन सगळ्यांनी एक एक केलं तर मग छान त्या घराला घरपण येतं आणि घरात छान प्रसन्न वातावरण राहतं. तर आता इथे बघा छान साडी वेअर केली, केस बांधायला गेली तर मुलं बोलतात आई मोकळे केस तुला छान दिसतात. कधी कधी मुलांचं नवऱ्याचं ऐकावं लागतं आणि कधी कधी नवऱ्याला आवडतं तसंही राहावं लागतं. आणि राहावं आपण गृहिणींनी, का आपण स्वतःला कमी समजायचं, आपण पण छान फॅशन करायची, ट्रेंडिंगनुसार राहायचं, छान वाटतं. स्वतःवर प्रेम करायला शिका पहिले. आता इथे आरतीची तयारी, सगळं कापूर वगैरे काढून घेते, मुलं घेतात, सर घेतात, मी पण घेते आरती. आणि या तुम्ही पण आरतीला बाप्पाचं दर्शन घ्या. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता आरतीला आपण सुरुवात करूया. चला.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी सारखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे दत्त मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय
तर आता आरती सगळ्याच आरत्या घेतो, सगळ्या देवांच्या आरत्या घेतो, त्यानंतर प्रार्थना आणि खरंच खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या रोजच्या वापरात उपयुक्त ठरणाऱ्या अशा टिप्स दिलेल्या आहे गृहिणींसाठी, नक्की फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा. तसेच बघा आपण गृहिणींनी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या पाहायला मिळाल्या असेल. तर असं आनंदी वातावरण ठेवा, सगळ्यांनी मिळून सगळे सणवार साजरे करा आणि खरंच खूप छान प्रसन्न आनंदी वातावरण वाटतं. आता आरती झाली आणि त्यानंतर बघा आता जेवण वगैरे इथे गरम करून मुलांना देते आहे. तर मुलांना भूक लागली आणि मैत्रिणीकडे पण जाऊन आली आहे मी. सत्यनारायणाची पूजा होती तर प्रसाद वगैरे घेऊन आलो आणि त्यानंतर त्यांनाही माझ्याकडे बोलवलं, तर हळदी कुंकू वगैरे घेतलं त्यांनी. आणि असा होता आजचा माझा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.